नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मी ओंकार गावडे. तर ओंकार गावडे ह्या चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी जातोय, मी गावी येईल. तर आज मी जातोय आमच्या म्हणजे काजी काढू. तर मित्रांनो, जी आपल्या वाडवडिलांनी लावलेली झाडं ती आपण जोपासली पाहिजेत आणि त्याच्यावरती इलेली फळं ती त्या त्या सीझनमध्ये आपण खाली पाहिजेत. तर मित्रांनो चला, तर आता आपण जातो काजी काढू. तर ह्यो ब्लॉग आज काजी काढूचो आणि जवळजवळ एक वर्ष झाला तर मी ब्लॉग करूचे बंद केलेलं आहे. तर आता स्टार्ट करतोय. तर चला, काजींका जाण्यापूर्वी मित्रांनो, हे माका दिसलेलो कोकणी मेवो म्हणजेच करवंदा. तर हे बघा, आपण सूर्यदेवाचो आशीर्वाद घेऊन काजी काढूक सुरुवात करूया. झाडामागे सूर्य लपलेलो आहे बघा. तर आपण आज एक करंदा खाणार आहोत, कशी ती बघूया. हे बघा मित्रांनो, करंदा ह्यो डिंक जो असताना तो असो टाकायचो पिळून. हा, एकदम भारी वाटला. तर आता आपण आपल्या बागेत जाऊ, रानात शिराक निघालेला असो. तर माझ्यारी काटिया आणि ही बघा पिशवी पण घेतलंय काजी गोळा करूसाठी. तर हे बघा, एवढे काजी तर जमवलंय पहिल्यांदा. आता बघूया, हे वरचे काढतंय पण गकेन भेटत नाहीत. हे बघा, वर वरती हत. हे बघा, मुलांपासून आधी सावध राहा. हे बघा, तुम्ही सांभाळून काजी काढा. बघा, हे जे झाड आहे ह्या चारोळीचा, हा तुमका स्पष्ट असा दिसायचा नाही. हे बघा, या चारोळीचा झाडा जे मुंबईत आपण म्हणजे हे बघा, जे मुंबईत आपण चारोळी विकत घेतो ना, म्हणजे गावात एका चारा बरं बोलतो. हे बघा, ही लहान लहान झाली आहेत. हे बघा, तर ही जेव्हा पिकांखाली पडतात तेव्हा ते निवडली जातात, फोडली जातात आणि बाजार त्यानंतर येतात ती. हे बघा, छोटे छोटे तुमका हे दाणे दिसतच असतील. हे बघा. तर चला, आता मी मळ्यात इलय आमच्या. आणि हे बघा, हे चारोळी, हे बघा, ह्या फोडला जाता आणि ह्याच्यातलो आतमधलो गराना तो घेतलो जाता. हे बघा, अशा प्रकारे.
काजी काढून झाले आणि मी लय घराक, आणि घराक बघतय तर ह्या मिरचीचा आव्हान होता आणि त्याच्या बाजूक होता कोथिंबीरीचा झाड आणि ती कोथिंबीर होती काढलेली. आता मी बागेतलो जो परिसर होतो तो दाखवचो प्रयत्न करत होते आणि त्याच्यात मग दिसला तर सुरपिणीचा झाड. ह्या लहान मुलांका तर चांगलाच असता, म्हणजे एकदम पोट साफ होता. पुढे बघू गेलंय तर पुढे दिसला अननसाचा झाड आणि त्याच्यावर होती बारकी बारकी अननसा. ही धाराक लागली तीच कोवळी होती, जवळजवळ त्याका 2-3 महिने लागतले चांगली प्युअर होऊसाठी. आणि पुढे गेलंय तर होता भोपळा मिरचीचं झाड. मागे तर भोपळा मिरचीच्यात एक धरलेली आणि आता फक्त कळे येईल, मग धरतील पावसाळ्यात. हे बघा त्या बाजून पण माका दिसले, म्हणजे जवळजवळ 4-5 हत अननसाचे कळे. त्यानंतर गेलंय दुसऱ्या बागेत तर तकडी होता गुलाबाचा झाड पडलेला, तर उभ्या केलंय आणि त्याका काठी लावलंय. त्यानंतर पुढे गेलंय तर पुढे बघता येतं मिरची एकदम बारीक, एकदम बाजारात येतात तसे तिखट मिरची होते, हे बघा. आणि त्यानंतर होती पुढे वांगी, तर ही वांगी झालेली तयार झालेली. तसाच पुढे एक पिक्या पण वांग्या होता आणि पुढे होती बरीच वांगी होत. आणि तिकडे एक लवंगी मिरचीचा झाड पण हा, म्हणजे एक जरी डाळीत घातला तरी डाळ तिखट होता. त्यानंतर पुढे गेलं तर जे आम्ही रुजूक काजू लावलेलो ते जवळजवळ एक काजीक मोहरच इलेलो, हे बघा.